ठाणे ते मुंब्रा दरम्यान रेल्वे अपघात झाल्यानंतर केतन सरोज या तरुणाचा दुर्दैवी मृत्यू झाला. मृत केतन आणि त्याचा मित्र दीपक शिरसाट एकत्र त्याच लोकलमधून प्रवास करत होते. मात्र दीपक शिरसाट लोकलच्या आत आणि केतन सरोज दरवाजावर उभा होता. त्याला एका प्रवाशाची बॅग लागल्यानं तो खाली पडला असल्याचं दीपक शिरसाट म्हणाला. तसंच इतरांनाही एका प्रवाशाची बॅग लागल्यानं तेही खाली पडून ही दुर्घटना घडल्याचं दीपक शिरसाट यांना सांगितलंय.
डोंबिवलीला माणसं चढले. माणसं चढल्यामुळे दिव्याला ऑलमोस्ट दिव्याला हॉल्ट होता, तर दिव्याला चढले माणसं, ठीक आहे. दिव्याला चढल्यामुळे ऑलमोस्ट पूर्ण पॅक झाली होती गाडी. गाडी पॅक झाली होती. गाडी सुरुवात जशीच झाली की त्या माझ्या डोरला 5 जण उभे होते, त्याच्यात माझा केतन पण उभा होता, ठीक आहे. दुनियाभरची जे गर्दीवर गोडी वाढल्यानंतर पण ओव्हरलोड झाली आणि तसं आहे की दिव्यानंतर पण जे कर्व आला, लाईक क्रॉसिंग होते, तिकडून पण एक आम्ही कसारावरून CSTला जातो, ठाण्याला जात होतो आम्ही, आणि तिकडून पण CSTवरून कसाराला येत होती गाडी. त्या कर्वच्या मध्ये गॅपमध्ये कमी पडला. कमी पडल्यामुळे ते जे दुसरी जी गाडी आहे त्या गाडीमध्ये एक माणूस होता, तो पण बाहेरच होता वाटतं काहीतरी, तर त्याची बॅग ना वाटतं सगळ्यांना लागत गेली. आणि आमचा सुरुवातपासून तिसरा डब्बा होता, जिथून गाडी स्टार्ट होते तिथून दुसरा डब्बा होता. तर आमच्यापासून जे सुरुवात लागत गेली की ते 7व्या 8व्या डब्याला पण लागत गेली. स्टार्टिंगला कमीत कमी 8-10 जणं पडले. 8-10 जणांपैकी 5-6 जणं जागेवर गेले. त्याच्यात एक माझा मित्र होता केतन.
बॅग घेऊन जो दरवाजा उभा होता त्याचे बॅग लागल्या सगळ्यांना?
त्याचीच बॅग लागली सगळ्यांना आणि त्या बॅग लागल्यामुळं सगळे पडत गेले, लाईनचे सगळे पडत गेले. काही लोक मुंब्रा स्टेशन जेव्हा स्टार्ट झाली ना, मुंब्रा स्टेशन जेव्हा स्टार्ट झाली ते तिथंच पडले आणि काही माणसं जे शेवटी होते, जे 8व्या 9व्या 7व्या 8व्या डब्याला, तिथून पण पडले काही माणसं. असे 8-10 जण माणसं पडले, त्यातले 5-6 जण जागेवर गेले, कारण की दोघं फास्ट गाड्या होत्या. आणि त्याच्यानंतर पण माझ्या डब्यातून जसेच पडले की मी चेन खेचली, मी आधी जे माणसं जे होते त्यांनी चेन खेचली. चेन खेचल्यानंतर पण ती गाडी थांबली नाही. गाडी थांबली कारण की जर थांबली असती तर काही माणसं उतरले असते, त्यांची मदत केली असती.
केतनचा मृत्यू झाला आहे आणि दीपक मात्र त्यातून सही सलामत बचावला, कारण तो दरवाजात उभा नव्हता. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह कृष्णात पाटील, झी मीडिया, ठाणे.